बोला, कमेंट करा, लाईक करा. बोला, कमेंट करा, लाईक करा. या बाजरीची भाकर खायला कोणाकोणाला आवडते? आज मी हातावरची भाकर बनवते. येते का पाहू बरं.
फाटून गेली, येत नाही. बोला, कमेंट करा, लाईक करा. आज मस्त बाजरीची भाकर. याला ना वाण उमटून द्यायचा असा, अचूक वाण उमटवतो. त्यानंतर आपल्याला पलटून घ्यायचं आहे. तोपर्यंत इकडची भाकर आपण थापून घेऊ. अशी. फुलले क्षण माझे फुलले क्षण. बोला, लाईक करा, कमेंट करा. कशा आहात सर्वजण? मजेत मजेतच असायला हवे.
मला शिकवा भाकर. बरं, <laughs> तुम्हाला शिकवायची का? बरं बरं, खूप सोपी आहे, शिकवते. हा, स्वागत आहे. लाईक करा, स्क्रीनवर डबल टच करा. तवा तापला नव्हता म्हणून वाण उमटला नाही. दुसऱ्या वेळेस तापला ना खूप छान वाण उमट. तोपर्यंत आपण भाकर शिकू. भाकरीला ना लाईक केलं, thank you. भाकरीला पीठ मळ जेव्हा मळतो ना आपण, हे ते पिठामध्ये सगळं असतं. पीठ असं मळायचं भारी, तर चवदार भाकर येते. त्यामुळे असं एका हाताने एकदा मळून घ्यायचं, परत दोही हाताने मळायचं असं. राग आल्यावर कसं भांडतो तसं. कोणती भाकर आहे? हा, बाजरीची, बाजरीची भाकर आहे. बाजरीची बाजरीची आवडते, खाल्लेले आहे. थंडी आहे हो, थंडी आहे, थंडी भरपूर आहे. गाव कोणतं? जालना. तुमचं कोणतं? हातावर नाही येत मला पण, हातावर नाही शिकवत. एक अशी ही पण पाहायची बरं, ही पण उलटी पलटी करत राहायचं. आम्हाला बाजरी भेटत नाही. हो का? कसं काय? बार्शी कुठं आली बार्शी? बार्शी नाही माहिती.
बाबा तिथे गेलते
काय
आणि काट्या कोणाला का काट्या हाणावा.
काय
बार्शी कुठं आली? सोलापूर. अच्छा, मला बाजरीचं पीठ भेटेल मग पार्सलमध्ये? पार्सलमध्ये जर घ्यायचं असेल तर.
आता ते का गेलं तू शाळेत होता काय?
मलाच माहिती. हा.
खेळला काय?
हा, आमच्या खेळायला गेले ते उगाच गेलो का?
बाजरीचं पीठ आणि कशाचं, इडलीचं पीठ कसं
गावात त्रेचाळीस.
ते व्हॉट्सअपवर भेटेल तुम्हाला.
उद्या नंबर देईन तुम्हाला मी, उद्या उद्याच्या लाईव्हला नक्कीच देईन, नाही किंवा फो पोस्ट टाकेन. आज काय नंबर माझ्यापर्यंत आला नाही. तुम्हाला जर घ्यायचं, तुमच्याकडं आहे का? हो, आमच्याकडे भेटेल. आमच्याकडे असतं ना, एकदम ताजी ताजी शेतातली बाजरी असते. बाजरी, गहू सगळं शेतात पिकतो पिकवतो ना, त्यामुळे.
तुला हे लागते पाहिजे.
बरं, ओके. हो हो, आज नाही आला माझ्याकडे नंबर. आल्यावर तुम्हाला नक्कीच पोस्ट टाकेल. बऱ्याच ताईंना घ्यायचं आहे. खूप सगळ्या ताई म्हणाल्या मला बाजरीचं पीठ, मसाले वगैरे घ्यायचेत ना त्यांना. तर नक्कीच तुम्हाला जर घ्यायचे असेल तर मला सांगा. कांदा आहे का? नाही, कांदा नाही आमच्याकडे. आहे पण आम्ही घरी नाही लावलेला. बघा अशी कडक कडक जेवढी कडक भाजताना तेवढी भारी लागते. बाजरीची भाकर आणि ठेचा असेल ना तर एक नंबर लागतो. काय काय आहे शेतात तुमच्या? आता शेतात ना ज्वारी, गहू आणि मक्का. ज्वारी, गहू, मक्का आहे. बाजरी निघली ना, पावसाळी बाजरी निघते. कापूस, तूर. पावसाळीच बाजरी खायला चांगली लागते, उन्हाळी बाजरी नाही लागत.
तुला काही घेतो माझ्याकडून घुमव घुमव.
बोला, तुमचं नाव काय आहे? हे पहा किती कडक आहे, भारी. तुम्ही काय काम करता? शेती.
बरोबर.
आम्ही शेतीच करतो. शेतकरी आहोत ना आम्ही, तर शेतीच करणार. मला इंग्रजी येत नाही, नाही तर सांगितलं असतं. विनोद, अच्छा विनोद आहे का? खूप छान. मला वाटलं ताईच आहे. खरंच नाही भेटत तिकडं बाजरी? परभणीकडे बी नाही भेटत म्हणतात. अकोला तिकडं पण नाही भेटत तिकडं.
बायावरती पिक्चर मध्ये हम्म तुला दाखवला.
Thank you विनोद दादा.
जेवण बनवला.
मला वाटलं ताईच आहे, भाकर शिकवा म्हणल्यावर. खाल्लेले आहे का तुम्ही बाजरीची भाकर?
आणि काय कुकर.
बोला, लाईक करा, कमेंट करा. दोन दोन हाताने भाकर थापायची. लाईक करा, कमेंट करा. पा किती भारी भाकर आली. मस्त. पाणी लावून घ्यायचं भाकरीला. हम्म काय लई येत होता, आता कमी येतो. पलटून घ्यायची, पाणी लावायचं आणि पलटून घ्यायची.
हा का नाही? मग काय घेशील?
बोला.
मस्त लागतो, मस्त. मस्त लागतं आता. मस्त लागतं.
हम्म.
त्यांच्यावर बंद कशासाठी करत्या?
घे. उडी मारली ना.
बोला, कमेंट करा, लाईक करा. आज काय झालं, कोणीच बोलणार नाही. हा, तुमच्या सगळ्यांच्या आवडीची बाजरीची भाकर बनवली आज, तरी पण बोलाना नाही. बघा कशी फुगली, पा टम्म, एकदम टम्म टम्म फुगली, पाहू शकता. पा बेंडकी सारखी फुगली, बेंडकी. बोला, कमेंट करा, लाईक करा. कशी भारी फुगली ना. चला आपण दुसरी बनवून घेऊ आता.
आपल्याला कसं करतात?
असं आता.
हे काय हे लय दिसायला लागलं.
हॅलो हॅलो, बोला ना. काय कुठे आहे? गावला काय? या ना. हा. हॅलो. हा, या ना. काय दोन तीन गाड्या नाही घेते दोन तीन.
मामाचा नातू गाणं पळाला त्याला. नाही, ओरिजिनल आहे. हा.
काय ना?
हॅलो, का शिके रे? हा. असं काय? कोणी नाही.
बोला, कमेंट करा, लाईक करा रे बांगरांनो.
हं, मी आता आलो सव्वा सहा वाजता घरी. दोन भात एक धपाटा. हम्म, मोठं. असं काय? हम्म, बरं. हम्म. हा हा. काय बाप, काय बापाचा मोबाईल. गाडी झुमक्याची बाई, गाडी झुमक्याची, मला मोबाईल द्यायचा माझ्या लेकराला न्या.
काय पाहिजे तुम्हाला?
<laughs>
हा. आ, आ, झोपा लागा जा ना पलंग.
नको बाबा, तुम्ही बसते.
आता थंडी सुटली का रे?
हम्म, आज जरा थंडी आहे.
पिंजरा नाही. बोंब नाही, असं काय?
कापूस लावतो बराबर घालते ते चालून टाकते.
उद्या जाऊ. बोल आहे आहे थांब थोडस.
दोघाच काय?
कुठं गायब झाले आहे ग? निळा कोट काढला लाईव्हचा. अगं दुसऱ्या चॅनलवर निळी आहे तू, याच्यावर नाहीये. मग अशी आली न्यूट होते, आता आली न्यूट होते. कुठं गायब झाले आहे ग? माझं कोट काढलं, राहू दे, मला नको कोट, माझं पण होत नाही लाईव्हला येणं. अगं आहे तुझं कोट दुसऱ्या लाईव्हला ये, तिकडं तिकडं पण चालू करते आता. इकडं आज व्हायरल व्हायना नाही, तिकडं चालू करते आता. बंद करते इथली आणि तिकडं चालू करते.
अरे काय? हम्म.